महाड विन्हेरे मार्गावर एसटी बस पलटी, सात प्रवासी जखमी. विन्हेरे येथून पुण्याकडे निघालेल्या एसटी बस चालकाचं नियंत्रण सुटून झाला अपघात. अवकाळी पावसानं रस्ता गुळगुळीत झाल्यानं झाला अपघात. अपघातात सात जण जखमी, सुदैवानं कोणतीही जीवितहानी नाही. महाड विन्हेरे मार्गावर अपघाताचं प्रमाण वाढलंय. गेल्या काही दिवसात या ठिकाणी चौथ्यांदा एसटी बसचा अपघात झालाय. आज दुपारी झालेल्या अवकाळी पावसानं रस्त्यावरील डांबर गुळगुळीत झाली आणि एसटी बसला ब्रेक लागला नाही, त्यामुळे हा अपघात झाला असल्याचं एसटीचे चालक मुरलीधर पोपले यांनी सांगितलं. या अपघातात प्रवास करणारे धनश्री सुरेश यादव वयवर्ष सत्तावीस, सुरेश धाकू यादव वयवर्ष त्रेसष्ट, निशी घाडगे वयवर्ष दहा, सुजाता यादव वयवर्ष एकोणपन्नास सर्व राहणार विन्हेरे आणि कमरुनिसा मोहम्मद देवेकर वयवर्ष पंचावन्न राहणार महाड सोमजाईनगर, ड्रायव्हर मुरलीधर पोपडे वयवर्ष छत्तीस आणि वाहक जयश्री वाघमारे वयवर्ष एक्केचाळीस हे जखमी झाले. सदर एसटी बसमधून पंधरा प्रवासी प्रवास करत होते. एका वळणावर गाडी स्लिप झाल्यानं अपघात झाल्याचं सांगितलंय. मात्र वारंवार या रस्त्याला अपघात होण्याचं प्रमाण वाढलं असल्याचं निदर्शनास येत आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य निलेश ताटरे यांनी घटनास्थळी आणि ग्रामीण रुग्णालयात भेट देत जखमींची विचारपूस केली आणि सदर अपघात हा रस्ता गुळगुळीत झाल्यानं झाला असल्याचं सांगत संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आपण फोनद्वारे तक्रार केली असून लवकरात लवकर यावर उपाययोजना करावी अशी मागणी केल्याचं सांगितलंय.
रोड पूर्ण गुळगुळीत झालेला होता पाऊस आल्यामुळं आणि ब्रेकला टच केलं की गाडी स्लिप रोड सोडत होती, साईडला चालली होती आणि परत मग कंट्रोल करत करत ती वर चढ असल्यामुळं उताराला जर न्यावा तर जास्तच स्पीड वाढत होता गाडी, कारण टायर थांबलेले असताना पण गाडी जोरात म्हणजे उताराला जाते ती गुळगुळीत असल्यामुळं रोड पाऊस झाल्यावर. मग ती चढाला तिकडे नेली वर, तर वर नेली तर ती एक टायर नालीत जाऊन मग टेकली आणि पलटी झाली. साधारण अं, नऊ दहा माणसं होती त्यात.
हा तिसरा ऍक्सिडेंट आहे या रस्त्याला. दुर्दैव आहे आमचं. खऱ्या अर्थानं रस्त्याची परिस्थिती फार चांगली आहे, परंतु लोकांच्या मनात जी शंका आहे की बाबा रस्त्याला डांबर जास्त का झाल्या कारणानं रस्ता गुळगुळीत झाला आहे. पण ह्याबाबत मी सकाळी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर नामदेव साहेब यांच्याशी बोललो आणि त्यांनी मला कबूल केलंय की मी तात्काळ उद्या अधिकाऱ्यांना पाठवून पाहणी करून जर रस्ता खरोखर गुळगुळीत झाला असेल किंवा डांबीर डांबरावरती काही ऑइल मिश्रित असेल त्याची पाहणी करून योग्य ती मी प्रक्रिया करतो, रस्ता तात्काळ मी व्यवस्थित करून देण्याची हमी मला त्यांनी दिलेली आहे. सात ते आठ लोकांना लागलंय, जेव्हा की ड्रायव्हरना थोडंसं लागलंय आणि आमच्या सुरेश यादव आहेत आमच्या विन्हेरे बोदवड, त्यांच्या मिसेसचा हात फ्रॅक्चर आहे, त्यांच्या मुलीला कमरेला लागलंय आणि बोमदाच्या आमच्या त्या बावडेकर आहेत त्यांना ते मावशींना देखील लागले. असे बऱ्यापैकी चार पाच लोकांना लागलंय आणि त्या डॉक्टरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य करतायत आणि उपचार चालू आहेत. माननीय गोगावले साहेबांच्या कानावर देखील घातलं, त्यांनी तात्काळ याबाबत नामदेव साहेबांनी देखील सूचना केलेल्या आहेत.